ए शिव, काय करतो? आताच उठलास? गुड मॉर्निंग बोल. Good morning. <laughs> Good morning Shiv. ए ए, काय चाललंय शिव? कुठे चालला शिव? कुठे कुठे झोपेतून उठून चाललायस? उवा कशाला? बाबा कुठे गेले? ऑफिस गेले? कुठे गेले बाबा? कुठे कुठे गेले बाबा? बाबा कुठे गेले शिव? द्याब्बा कुठे? द्याब्बा कुठे गेले बाबा? कुठे कुठे सांग ना मला, कुठे गेले? हे काय? बापरे, एवढी सगळी खेळणी शिवची. शिव, काय आहे ते? टॉईज. मला एकदा I love you बोल ना. <laughs> काय? I you you. <laughs> आगाव. ए पडला. तुला खेळायच्या उठल्या उठल्या? हा, माझ्यासोबत खेळशील हा की बाबांसोबत? कोणासोबत खेळणार तू, आई की बाबा? ए शिव, 6. कुणी आणली बॅट? बाबांनी आणली. अरे बापरे. आणि काय आणलं बाबांनी तुला? बॅट. आणि बॉल आणला? बॉल आणला? बॉल मी घेऊ. शिक्ष मार ना, शिक्ष. ए पिलू, पिलू, ही कोणी आणली बॅट? आईनी. मला नको बॅट, तू खेळ. हे काय बाप्पा? बाबा कसे हाक मारतात तुला? बाबा कसे हाक मारतात? <laughs> असे हाक मारतात बाप्पा. ए बाप्पा, आपण जायचं फिरायला? कुठे जायचं फिरायला? टायगरला कशी कॅप घातली आहेस तू? टायगर दिसतच नाही. काय आहे? हा, कोणाचे आहे? कोण? बाबांचे आहे. सगळं बाबांचे आहे. आईचं काय नाही? नो. हेल्मेट कुठे? हेल्मेट इथे होतं, बाबा घेऊन गेले हेल्मेट. कुठे घालायचं हेल्मेट? हेल्मेट कुठे घालायचं? हा शिव, कुठे हेल्मेट घालायचं दाखव. कुठे? इथे. अरे बापरे. ए मला पकडतोस? ए नको, ए नको, ए पकडू नको, अरे पडेन मी. ए रिशुम, कुठे नेतोय मला? कुठे नेतोस? कुठे नेतोस? हे काय? पकडू तुला? पकडू? पळ तुला पकडू मी? पकडू पकडू, ए पकडू. शिव काय करतोयस? काय खातो तू? काय खाणार आता? भातू? भातू खाणार? हा, आता भातू खायची आणि नाही नाही करायची ना शिव? शिव नाही नाही करणार ना? शिव काय करतो? काय करतो? नाही नाही कच्ची करतो. साबण कुठे आहे तुझा साबण? नाही नाही करतो तू शिव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 बघ एकदा. काय करतो पप्पा? अशा साबण कशा लावायच्या? अशा साबण लावायच्या. अरे बापले. शिव तू नाही नाही केली? ए शिव तू नाही नाही केली? तू रेडी झाला नाही नाही करून? काय करतो तू? कुठे हॉर्स? हॉर्स कुठे? हॉर्स तुडुक तुडुक कुठे तुडुक तुडुक? काय हे? रॅबिट. वाव. आणि हे काय आहे? पडला शिव. <laughs> ए शिव, बेडवर कसा झोपतोस? गाई गाई करतोस. रॅबिट हसतोय बा तुला. रॅबिट हसतोय. कसा हसतो रॅबिट? उळू उळू. झोप रॅबिटला पण झोपव. गाई गाई कर रॅबिटला. गाई गाई रॅबिट, गाई गाई <laughs> गाई गाई. रॅबिटला खिची दे. उम्मा. रॅबिट पण खिची देतो. उम्मा शिव. <laughs> काय काय बोलतो रॅबिट तुझ्यासोबत? बाबा बोलतो. बाबा बोलतो रॅबिट. बघू काय लिहिलंय तुझ्या बॉडीवर, काय लिहिलंय? Dad is amazing. <laughs> तुडुक तुडुक कुठे तुझ्या? तुडुक तुडुक. थांब, मी देते, मी देते, पडणार तू. काय पाहिजे? तुडुक तुडुक. हे तुडू तुडू. तुडुक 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 तुडुक. पडशील. पडला. ए तुडुक तुडुक पडला. काय तुझ्या हॉर्स हॉर्स हॉर्स. अरे तुगलुक तुगलुक पळेल ना. <laughs> चल चल. असं करतो, असं करतो. आणि म्याव कशी ओरडते आणि बुबू कसा ओरडतो? बु.